सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर ऑफर प्राईजमध्ये फक्त आणि फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये घरपोच मिळणार आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या आणि घरपोच आपली बॅटरी मागवा. बॅटरी आल्याच्या नंतर पैसे द्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक दोनशे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक साठ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक अठरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आज दिवसभराचे soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.